सेलू तालुक्यातील हदगाव पावडे येथे माझ्या घरासमोर लावलेला साऊंड सिस्टीमवर नाच करत असलेल्या कार्यक्रमाची माहिती पोलिसांना का दिली म्हणून दोघा जणांनी पोलीस पाटील महिलेस लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शासकीय कामात अडथळा निर्माण केला. ही घटना बुधवार अठरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी दोन्हीही आरोपींना ताब्यात घेतले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. फिर्यादी मंगल भागवत पावडे या हदगाव पावडे येथील पोलीस पाटील आहेत. सतरा सप्टेंबर रोजी गणेश काळे, राधा काळे यांच्या घरासमोर श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक संपल्यानंतर रात्री उशिरा लाऊडस्पीकरच्या गाण्यावर काही जण नाचत होते. या घटनेची माहिती पोलीस पाटील या नात्याने मंगल पावडे यांनी पोलिसांना दिली, तेव्हा पोलीस नायक माधव कांगणे, पोलीस पाटील मंगल पावडे या घटनास्थळी गेल्यानंतर त्याचा राग मनात धरून बुधवार अठरा सप्टेंबर रोजी आरोपितांनी तू आमचे घर पोलिसांना का दाखवले म्हणून राधा काळे व गणेश काळे यांच्या घरासमोर सार्वजनिक रस्त्यावर मंगल पावडे यांना लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच त्यांचे ब्लाऊज फाडले. या प्रकरणी मंगल पावडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौसष्ट अब्लिक दोन हजार चोवीस कलम चौऱ्याहत्तर एकशे बत्तीस सह इतर कलमान्वये राधा काळे व गणेश काळे यांच्याविरुद्ध शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख पुढील तपास करत आहेत. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस पाटील यांना केलेल्या मारहाण प्रकरणी दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.